मतमोजणी प्रक्रियेमध्ये पुन्हा 2 मतपत्रिका जास्त आढळल्या आहेत. nashik जिल्ह्यातील निफाड आणि YEVLA तालुक्यातील मतपेटीमध्ये प्रत्येकी एक मतपत्रिका जास्त आढळून आलेली आहे. ठाकरे गटानं पुन्हा यावर आक्षेप घेतलाय. याआधी 3 मतपत्रिका जास्त आढळून आल्या होत्या, त्यावेळेला सुद्धा ठाकरे गटानं आक्षेप घेतलेला होता आणि आता पुन्हा एकदा 2 मतपत्रिका जास्त आढळून आलेल्या आहेत. काय सध्याचे अपडेट्स आहेत? मतमोजणी प्रक्रियेमध्ये पुन्हा एकदा 2 मतपत्रिका जास्त आढळून आल्या आहेत. ठाकरे गटानं पुन्हा एकदा आक्षेप घेतलाय.
श्वेता, nashik शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, कारण काही वेळापूर्वी चोपडा तालुक्यातील मतपेट्यांमध्ये 3 मतपत्रिका जास्त आढळून आलेल्या होत्या आणि आता nashik जिल्ह्यातील निफाड आणि YEVLA तालुक्यातील मतपेटीमध्ये प्रत्येकी एक मतपत्रिका जी आहे ती जास्त आढळून आलेली आहे आणि त्यामुळे प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मतपेट्यांमध्ये त्यापेक्षा माफ करा जास्त मतपत्रिका सापडत असल्यामुळे एकूणच आता या सगळ्या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी जी आहे ती ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.